Hi everyone, welcome back to my channel. आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मी हा व्हिडिओ आत्ताच रेकॉर्ड करते आणि लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यामागचे दोन तीन छोटी छोटी कारणं आहेत. म्हटलं चला marathi नवीन वर्षाची जी आहे ती सुरुवात आहे आणि मराठीबद्दलचे काही कन्सेप्ट आहेत, तर म्हटलं चला त्या सगळ्या मस्त छान निवांतपणे जे आहेत ते आपण क्लिअर करू. तर मला तुम्हाला या दिवशी, तसं तर संडेला माझा व्हिडिओ येत नसतो, पण म्हटलं चला काहीतरी मनात आलंय ते तर तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. सो मला नेहमी कमेंट्स येतात आणि मला सगळ्यात चांगल्या चांगल्या कमेंट्स जे आहेत ते नाईन्टी नाईन पर्सेंट येत असतात, हे तुम्हालाही माहिती आहे. तुम्ही जाऊन चेक करू शकतात माझे व्हिडिओ. पण ना त्यातल्या काही कमेंट्स असतात ते असतात marathi भाषेवर, कधी कधी इंग्लिशवर येतात. जसं मी ऑलरेडीला ऑलरेडी म्हणते या, तर ते मी समजू शकते, ठीक आहे माझं इंग्लिश चुकतंय आणि इंग्लिश जे चुकलेलं असतं ते चुकलेलंच असतं. पण marathi भाषेबद्दल मला असं म्हणायचं आहे बघा, तसं मी म्हणू शकते आमच्या भाषेमध्ये अजून काय रे कथा चालणार, जेवण कर का तू आज, काय खातं तू, किंवा म्हणायचं तू आज भलता भारी दिखी राय ना, ठीक आहे. किंवा मग काही थोडं म्हणजे तुम्हाला आमची मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आमची भाषा जी आहे ना ती अशा प्रकारनी. तर ही जी भाषा आहे ना इले म्हणतस अहिराणी आणि आमच्याकडे अहिराणीच बोलास, जास्त कधी जण अहिराणीच बोलतस. तशी माले बी एकदम परफेक्ट अहिराणी जमच नाही, कारण की धाकलपणपासून मी जशी जशी मोठी होईन ना मनासोबत ना जास्त कधी जण लोक वठा मराठीमाच बोलेत. पण जी अहिराणी होती ना ती माझ्या कानावर यायची आणि भरपूर म्हणजे कधी कधी बोलायची मैत्रिणीसोबत वगैरे. सो मला नाही माहिती की मी आता जे बोलली तुमच्यासोबत तुम्हाला काय समजलं असेल काय समजलं नसेल, पण ही आमची भाषा आहे तिकडची आणि अगदी बोललो की मनापर्यंत पोहोचून जाते आणि जे सांगायचं असतं ना ते स्पष्ट सांगायचं असतं, असं फिरवून फिरवून काही नाही त्या भाषेमध्ये, सरळ आहे एकदम. असं शे तर असं शे, असं नाही शे तर नाही शे, बस एवढंच. सो अशी लँग्वेज आहे. माझा आवाज जरा बसलाय, मला बरं नाहीये. सो मला हे सांगायचं होतं की ह्या भाषेपासून मराठीपर्यंतचा प्रवास आहे ना, मी कितीही क्लासेस लावले, अगदी शुद्ध marathi बोलण्याचा प्रयत्न केला, नाही होणार. मी वीस वर्ष जे आहे तर त्या भागात राहिलेली आहे, त्यांच्या तिथल्या लोकांसोबत बोलली आहे, त्यांचं बोलणं ऐकलं आहे, त्यामुळे माझी जी marathi आहे ना तर ती अशाच पद्धतीची राहणार आहे. त्यामुळे काही शब्द चुकत आहे, काही शब्द बरोबर आहेत. भरपूर लोकांच्या कमेंट येतात की तू जशी बोलतेस ना तू तशीच बोल, कारण तू जशी बोलतेस ना म्हणूनच आम्ही तुला जे आहेत फॉलो करतोय, तुझे व्हिडिओ बघतोय, आम्हाला तू आवडतेस. आणि मी खरंच हे खूप मनापासून ॲप्रिशिएट करते की लोक मला जे आहेत अशा पद्धतीची स्तुती करतात. पण मला असं वाटतं की आज तुमच्यासोबत मी हे शेअर करते यासाठी की आज marathi नवीन वर्षाची सुरुवात आहे. तर बघा आमची जशी marathi आहे ना आणि ऐकणारे बोलणारे लोकांची जी marathi असणार आहे ना ती अशीच असणार आहे. जसं मी प्रत्येक वेळा तुम्हाला सांगते की प्रत्येक गावापरत जी असते ती गा भाषा जी असते ती थोडीशी ट्युनिंग चेंज होत असते, थोडेसे शब्द चेंज होत असतात, पण marathi marathi असते बघा. सो मला असं वाटते की भाषा जी आहे ना ती जोडणारी असली पाहिजे, माणसांना माणसापासून तोडणारी भाषा न असायलाच नको अशी मला वाटते.
सो काही गोष्टी ज्या आहेत ते समजून घेऊ घेऊन घेत जा की आमची marathi अशीच आहे. जर मी तुम्हाला सांगितलं ना की मी जसं माझं चॅनल एवढं जास्त शेअर केलं नाही आहे, पण मी आमच्या धुळे भागामध्ये किंवा जळगाव भागामध्ये जर माझे व्हिडिओ कोणी बघत असेल ना तर त्यांना नक्की हे वाटेल की अरे ही किती शुद्ध marathi बोलते, असं त्यांचं मत असणार आहे. कारण की मला असं वाटतं की इकडे आता पुण्यामध्ये येऊन मला बरेच वर्ष झालेले आहेत, त्यामुळे काय होतं की बऱ्यापैकी आता नवीन शब्द, पुण्यातले शब्द, शुद्ध मराठीचे शब्द बरेचसे शिकलेले आहेत. पण काही शब्द असतात, जसं आम्ही जसं म्हणत असतो नेहमी की एक गोष्ट मागे राहिलो या माणूस, पण या माणूस मला एक गोट सुद्धा लिहिली नाही. गोट म्हणजे काय गोष्ट, गोष्ट म्हणजे काय वस्तू. आता तो पण शब्द पकडला जातो. शब्द पकडू नका. शब्द पकडून काय होतं ना की आपण फक्त आपल्या लोकांचे पाय जे आहेत ते खाली खेचतोय. एक व्हिडिओ बनवण्यामागे, त्याला व्हॉइस ओव्हर देण्यामागे, कमीत कमी टाईममध्ये खूप सारा बोलण्यासाठी ना आपण आपल्या भाषेचा जो असतो तो सहारा घेतोच आणि त्या गोष्टी आपल्या मनातून निघतात. कारण आपण जेन्युअनली तिकडून असतो, आपल्या आपल्या भागाकडून असतो, तर आपला भाग जो असतो तो आपल्या भाषेतून दिसत असतो. आपण कुठल्या पद्धतीने जे आहे आपली marathi प्रेझेंट करतो हे आपला भाग लगेच दर्शवून देतो की ओके हा माणूस जो आहे तो खानदेशातला आहे, हा अमरावतीचा असेल, नागपूरचा असेल, कोकणातला असेल. सो भाषा आपण त्याला मराठीच म्हणतो, पण मराठीचे जे आहेत ते अशा पद्धतीचे प्रकार आहेत. दुसरी गोष्ट मला अशी सांगायची होती, भाषेला सोडून मागे मला एक कमेंट आली होती एका व्हिडिओला, गेल्या दोन तीन दिवसापूर्वीचा तो व्हिडिओ होता, तर त्याला एक कमेंट आली होती आणि त्यांचं असं म्हणणं होतं, मोनोटॉनस असं काहीतरी वर्ड होता, मी वाचला पण नाही मनापासून त्याला. तर त्यांचं असं म्हणणं होतं की तुझं जे म्हणजे तुझी दररोज व्हिडिओ टाकतेस ना त्यामुळे ना तुझं चॅनल मोनोटॉनस काहीतरी होत आहे. सो त्याचं मी गुगल पण केलं नाही काय अर्थ आहे. खाली त्याला लगेच कमेंट होती की हो मला पण असंच वाटतंय. आता ही कमेंटला कमेंट करणारे त्यानंतरही असतील, माझं काही लक्ष नाही त्यानंतर कोणी काय कमेंट केली त्याला तर. पण बघा एका कमेंटला दोन तीन लोक कमेंट करताय समजा, आणि काही लोक असे असतात ना की फक्त ते कमेंट बघतात. आता मला तू आता मला तुम्हीच सांगा की मी ज्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते, माझे एक्सपिरियन्स शेअर करते, तुम्ही रिलेट करतात, काही गोष्टी मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने तुम्ही करत असाल, मी तुम्हाला शेअर केल्यानंतर तुम्ही माझी पद्धत यूज करतात. सो काय होतं की मी तुमचं माइंड चेंज करून ती तुम्हाला ती गोष्ट तशी करण्यासाठी म्हणजे मी परावृत्त करते, बरोबर, म्हणजे त्या करण्यासाठी मी तसं भाग पाडते, कारण तुम्हाला आवडतं, ते इझी वाटतं किंवा कुठेतरी आपल्याला पटून जाते ती गोष्ट आणि तुम्ही तसं फॉलो करतात. तसंच कमेंट्सचं पण असतं, कुठलाही क्रिएटर असू द्या, कुठल्याही प्रकारचा त्याचा कॉन्टेंट असू द्या, त्याच्या व्हिडिओ मागे खूप मोठा स्ट्रगल असतो, त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यामागचा जो स्ट्रगल असतो तो खूप मोठा असतो. आणि आणि अशा काही कमेंट्समुळे काय होतं ना की ते कमेंट्स रीड करणारे, जसं मी तुम्हाला सांगितलं की आता माझे समजा की सात आठ हजार लोक माझा व्हिडिओ बघ, जो लॉंग व्हिडिओ असतो ते सात आठ हजार लोक बघतात. सो त्याला त्याच्यातून ते हजार लोकांनी पण ती कमेंट बघितली ना तर ते आपण रीड केल्यानंतर आपल्या माइंडमध्ये ती गोष्ट असो किंवा नसो, होतं काय की आपण ते रीड केल्यानंतर आपण त्या पद्धतीने विचार करायला लागतो आणि विचार केल्यानंतर आपण म्हणतो की अरे हो का, कालपणीने ना भाजी करून दाखवलं होतं, आज पण हिने भाजीच करून दाखवलं. आता माझा कॉन्टेंटच तो आहे की मी रोज काय करते तुम्हाला ते दाखवायचंय. काही लोकांना हे अगदी माहीत आहे की ही जे करते, जे जे कॉन्टेंटच्या रस्त्यावरच करते, आजूबाजूचं काही दाखवत नाहीये. पण काही लोकांना असं वाटतं की हो, मग त्या त्यांच्याही डोक्यामध्ये ती गोष्ट शिरायला लागते आणि मग ते हळूहळू जे आहेत व्हिडिओ बघणं बंद करायला लागतात. याच्यामध्ये मला असं वाटतं की आपला लॉस होऊन जातो. कारण काय होतं ना की शुद्ध भाषा, अशुद्ध भाषा, कुणाला तरी आपण काही अशा निगेटिव्ह पद्धतीने काही सजेशन्स देणं, याच्याने ना मला असं वाटतं की आपल्याच माणसा माणसांचा जो असतो ना तो लॉस होऊन जातो. कारण आता बघा, जसं आपण जर घेतलं की आपण एखाद्या हिंदीचं एखादं चॅनल फॉलो करतोय, कुठलाही कॉन्टेंट असू द्या, तुम्ही आपल्याला marathi शुद्ध समजते, पण हिंदीमधले काही वर्ड्स चुकीचे पण समोरचा व्यक्ती बोलून गेला ना आपल्याला ते रिअलाईज होत नाही, पण आपण फक्त सतत बघत असतो. मग तो मनुष्य चुकीचा नसतो का? तो पण असू शकतो, तो त्याच्या त्याच्या पद्धतीने अगदीच अगदी बरोबर करतोय, तो त्याच्या भागात जो जो काही तो हिंदी बोलण्याचा प्रयत्न करतोय, जे काही गुजराती वगैरे बोलण्याचा प्रयत्न करतोय, त्या पर्टिक्युलर भागातली तशीच भाषा असते, बरोबर आहे. पण आपल्याला काही कळतच नाही, आपण डोळे बंद करून बघत असतो. पण मग आपल्याला आपल्या भाषेतलं थोडं एक्स्ट्रा ज्ञान आहे, त्याचा अर्थ असा नाही की आपण कुणाला तरी अशा पद्धतीने कमेंट करून दुसऱ्यांचंही मन डायव्हर्ट करावं. सो मला असं वाटतं की आपण आपल्या लोकांना पुश केलं पाहिजे, नाही की आपण त्यांचं म्हणजे पाय खेचून जे आहे ते खाली होण्याचा प्रयत्न केलं केला पाहिजे. पुश नाही करतायत तर मला असं वाटतं की करू नका, कारण जसं सांगते तुम्हाला खूप मेहनत असते याच्या मागची आणि ह्या गोष्टींमुळे जो तो रिफ्लेक्ट होतो, त्याच्या लाईफवर रिफ्लेक्ट होतो, त्याच्या मेहनतीवर रिफ्लेक्ट होतो, डिमोटिवेट होऊन जातो मनुष्य पुढच्या गोष्टी करण्यासाठी. आणि त्या गोष्टीवर विचार करून असं वाटायला लागतं की मी आता पहिले शिकून घेऊ का भाषा, म्हणजे सगळं जे आहे ते व्यवस्थित होईल. आणि मग पण कुठेतरी वाटते की नाही, ही तर माझी लँग्वेज नाही, ही मनापासून मी करणार नाही. आणि एवढी शुद्ध marathi आमच्याकडची तर लँग्वेज नाही, आमची जी marathi आहे आमची तीच marathi आहे. आणि मग तुमच्या पद्धतीने किंवा एक शुद्ध marathi बोलण्याच्या पद्धतीने मग मला ॲक्टिंग करावी लागेल. रोज मी कसं काय ॲक्टिंग करून तुम्हाला दाखवू, मला याचाही प्रश्न पडतो. सो मला असं वाटतं की या वर्षीच्या कमेंट आहेत ना, तर करणाऱ्यांनी फक्त थोडासा विचार केला गेला पाहिजे की ही चुकीचं बोलत नाहीये, ही फक्त तिच्या पद्धतीने बोलते. आणि मला फक्त तुम्हाला सांगण्याचा मागचा हाच उद्देश होता की थोडं जे आहे आपण ह्या पद्धतीने पण विचार केला गेला पाहिजे. आपल्या काही कमेंट्समुळे दुसरे पण जे आहेत लोक बघणारे त्यांच्याही माइंडवर ह्या सगळ्या गोष्टींचा असतो तो परिणाम होत असतो. तो त्या पद्धतीने जे आहे ते सगळं केलं पाहिजे. मी नाही म्हणत की तुम्ही सगळे चांगलेच जे आहे ते मला कमेंट करा, तुम्ही मी काम करताना काही चुकतंय माझं तुम्ही मला ते सांगू शकतात, पण भाषेवर नका करू. असं मला वाटतं की मला करायचं राहिलं असतं तर मी माझे व्लॉगिंग चॅनल अनएडिट पण करू शकली असती, जसं मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी बोलत होती आणि मग मी असं बोलली असती तुमच्यासोबत, तुम्ही सगळे राहिले पण नसते मग माझ्यासोबत, कारण तुम्हाला समजलीच नसती ती भाषा. सो अशा पद्धतीने आहे बघा, इतका छोटासा माझा कन्सर्न होता आजच्या marathi नवीन वर्षाच्या निमित्ताने मला तुम्हाला हे सांगायचं होतं. I hope माझ्या भावना तुमच्यापर्यंत छान पद्धतीने पोहोचल्या असतील आणि जे काही मला चांगले कमेंट करतात त्यांनी नेहमी चांगलीच कमेंट करावी अशी माझी इच्छा आहे. जे काही चुकत असेल ते सांगा, इंग्लिश चुकत असेल तर मी इंग्लिश सुधारण्याचा प्रयत्न करते. मी हळूहळू ट्राय करते की आता बोललं जातं माझ्याकडून व्हॉइस ओव्हर देता देता की ऑलरेडी मी असं करणार होती ऑलरेडी, पण मी ती काढते, मी तिथे ऑलरेडी बोलण्याचा प्रयत्न करते की नाही, इंग्लिश जी आहे ती व्यवस्थित जी आहे ती गेली पाहिजे. सो मी ते प्रयत्न करू शकते, पण भाषेमध्ये नको. भाषेमध्ये माझी आहे तशीच राहू द्या. शुद्ध marathi जमते ना त्यांनी थोडं ॲडजस्ट करून घ्या, सोडून जाऊ नका मला. बघा, बघत राहा, तुम्हाला ह्या भाषेचा चांगला अनुभव अजून येईल. बऱ्याच नवीन गोष्टी तुम्हाला आमच्या भागातल्या बघायला मिळतील. बऱ्याच वे-, वेग-, वेगवेगळ्या वस्तूंना काय काय कसं कसं म्हणलं जातं हे पण तुम्हाला जे आहे माझ्या चॅनल थ्रू तुम्ही बघू शकतात. सो सोडून जाण्याची गरज नाही आहे. राहा, माझ्यासोबतच राहा. जे जे पण आहेत तसे पण आहेत. कमेंट करा, चुका काढा माझ्या, पण भाषेवर चुका काढू नका, एवढं माझं फक्त म्हणणं आहे. सो हेच माझं जे होतं नवीन वर्षाचं तुम्हाला सांगणं होतं. चला, गुढीपाडवा आहे म्हणून साडी वगैरे घालून तुमच्यासोबत बोलते. उद्याच्या दिवशी मस्त पाडव्याचा vlog येणार आहे. तर चला मग आता मी व्हिडिओ माझा इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल, भावना पोचल्या असेल तुमच्यापर्यंत. तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही मला कमेंटमधून सांगू शकतात की काय तुम्हाला वाटतंय. आणि मग चला भेटूयात पुढच्या vlogमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.